नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मुलाने आपला निर्णय ऐकवला होता तेव्हा निशाताई अक्षरशः बधीर झाल्या. जणू त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली होती. मी कोसळणार तर नाही ना, असा विचार करत त्या समोरील खुर्चीवर धापकन बसल्या. 27 वर्षाच्या मुलाला जे काही सांगायचं होतं ते त्याने सांगून टाकलं होतं. आता आईच्या तोंडून समजावून घेण्याचा प्रयत्न करणे म्हणजे स्वतःचीच फजिती करून घेणे होतं. आणि खरं सांगायचं झालं तर त्या मुलाच्या मनात आईबद्दल प्रेम, जिव्हाळा, आपुलकी अशा भावना मुळीच नव्हत्या. त्याला फक्त आपला निर्णय ऐकवायचा होता. आईची प्रतिक्रिया काय असेल हे बघण्यात त्याला अजिबात इंटरेस्ट नव्हता. त्याने गाडी सुरू केली आणि निशाताईंनी गाडी चालू होण्याचा आवाज ऐकला. डोळे मिटून त्या खुर्चीला डोकं टेकवत शून्यात नजर लावून अगदी विचार करत राहिल्या. जिवंत चालणाऱ्या मुलापेक्षा निर्जीव लाकडाची खुर्ची अधिक आधार देऊ शकते, या कटू सत्याचं प्रत्यय त्यांना त्या क्षणी आलं. कामवाली बाई गहू दळायला गेली होती आणि ती परत येईपर्यंत घरात निशाताईंना आधार देणारी फक्त ती खुर्चीच होती. नवऱ्याच्या निधनानंतर मुलगा फक्त 8 वर्षाचा होता. त्यावेळी निशाताईंना प्रचंड धक्का बसला होता, पण त्या कणखर होत्या. कुठं माणूस उभा राहतो तिथं त्याला फक्त स्वतःचा आधार उरतो हे त्या लवकरच समजून गेल्या. माहेरचे लोक परिस्थितीने कमकुवत आणि सासरचे लोक धनवान असूनही कठोर होते. कोणाचा आधार मिळेल अशी शक्यताच नव्हती. गरिबाला आपलंच नशीब स्वतः रचावं लागतं हे त्यांना उमगलं होतं. नवऱ्याच्या फंडाचे पैसे बँकेत जमा केले, त्यामुळे दर महिन्याला व्याजावर गुजारा होत होता. विम्याच्या पैशामधून त्यांनी आवास विकास योजनेतलं एक घर खरेदी केलं. व्याजावर मिळणाऱ्या पैशातून त्या मुलाच्या शिक्षणाचा खर्च करत होत्या. 2 वेळचं साधं सुधं जेवण चालवत राहिल्या. कपडे, आजारपण यासाठी पैसे पुरेसे नव्हते. मग त्यांनी शेजारच्या एका प्रकाशकाकडे पाठ्यपुस्तकांच्या कामासाठी विनंती केली. त्या छोट्या कामातून मिळणाऱ्या पैशात त्यांनी घराची गाडी हळूहळू मार्गी लावली. आता परिस्थिती थोडी सुधारली होती. कामवाल्या बाईला कायमस्वरूपी ठेवून घेतलं. आयुष्य थोडं सुरळीत झाल्यासारखं वाटत होतं, पण नियतीचं कामच मुळी माणसाच्या मनातल्या स्वप्नांचा झंझावात उधळून लावणं. निशाताईंची स्वप्न हळूहळू गडप होत होती. मुलगा मोठा झाल्यावरच त्यांच्या स्वप्नांवर पाणी फिरणार याची जाणीव त्यांना झाली होती. लोकांच्या नजरेत तो मुलगा हिरा होता. अभ्यासात हुशार, नेहमी पहिल्या क्रमांकावर, कोणतंही वाईट व्यसन नाही, कधी उशिरा घरी येत नाही, आईला कधी पैशासाठी हट्ट करत नाही. पण या सगळ्याचा मागे त्याच्या स्वभावातील शीतलता वाढत चालली होती. आईच्या डोळ्यातलं पाणी आणि मनातली माया दोन्ही त्याच्यासाठी वाळवंटासारखी कोरडी झाली होती. निशाताईंनी मुलाच्या वागण्यातला हा दुरावा ओळखला, पण त्या कधीच बोलल्या नाही, कारण त्या जाणून होत्या काही नाती बोलण्याने नव्हे तर वागण्याने तुटतात. आजारपण असतानाही निशाताई मुलासाठी उठून स्वयंपाक करायच्या आणि मुलगा चवीनं खाऊन घराबाहेर पडायचा. पण चुकूनही त्याच्या मनात हे विचार येत नव्हतं, आईची तब्येत कशी आहे, निशाताई यांनी कसं विचारायचं, वर तोंड करून थुंकलं तर ते परत आपल्या तोंडावरच येतं, या विचाराने त्या गप्प राहायच्या. तसंही जर हे सगळं शत्रूंना समजलं तर त्यांना आनंदच होईल. मुलगा तिच्या हातून निसटला आहे असं बघून त्यांच्याही मनात एक मोठी भीतीच होती. नवऱ्याच्या निधनानंतर हे घर त्यांच्या आधाराशिवाय केवळ त्यांच्या संघर्षाने टिकून होतं. जर त्यांनी मुलाशी भांडण केलं आणि तो घर सोडून गेला तर हे घर म्हणजे घर उरणारच नाही आणि मुलगा त्याच्या कमी वयाच्या अर्धकच्च्या बुद्धीने स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकेल, हा विचार त्यांना सनसनीत टोचायचा. मुलगा जसा वागला तसाच राहिला, पण आईने कधीही त्याला वाईट मार्गावर ढकललं नाही. आई म्हणजे तीच जी अपमान, अवहेलना सहन करतही मुलासाठी माया कमी करत नाही, हे त्या जगून दाखवत होत्या. या सगळ्या वेदनेतही एक आशेची किरण होती. अमित MBA करून एका नामांकित कंपनीत उच्च पदावर काम करू लागला. चांगला पगार असल्याचं ऐकलं होतं, पण त्या पगारातून 10 रुपयाची नोट देखील आईच्या हातावर ठेवून त्याने कधीच हे घे तुझ्यासाठी काहीतरी खरेदी कर असं म्हटलं नव्हतं. पहिल्यासारखं घर निशाताई चालवत होत्या आणि आजही तसंच चालवत आहेत. आता मात्र मोठ्या घरातून सुंदर मुलींची स्थळं येऊ लागली. निशाताईंच्या मनात आनंद फुलू लागला. त्यांना मुलावर अभिमान वाटू लागला. त्यांनी मनाशी ठरवलं होतं, एखाद्या चांगल्या मुलीला पसंत करून सून म्हणून घरात आणायचं. सून आली की घराला आनंदाचं वळण मिळेल. मुलानं आपलं नाही समजलं तर काय झालं, कोणाची तरी मुलगी आपलीच मुलगी बनेल असा विचार करून त्या नव्या स्वप्नात हरवून गेल्या. पण मुलाने त्यांच्या या आशांवर पाणी फिरवलं. त्याने सांगितलेल्या बातमीने त्यांना अक्षरशः हादरवून टाकलं. जिथं त्यांची ताकद संपून गेली तिथं निर्जीव खुर्चीच त्यांचा आधार देत होती. त्या क्षणी निशाताई पहिल्यांदाच स्वतःसाठी म्हणाल्या, हे आयुष्य आता माझ्यासाठी एक ओझं बनलं आहे. कारण माणूस कोणत्या तरी उद्देशाने जगत असतो, कोणतं तरी लक्ष डोळ्यासमोर ठेवून जगतो. नवऱ्याचा मृत्यू झाला तेव्हा त्या तुटल्या होत्या, पण जगल्या. कारण त्यावेळी त्यांच्यासमोर उद्देश होता, मुलगा मोठं करणं, त्याचं प्रतिष्ठित आयुष्य उभारणं, त्याचं लग्न लावून देणं, त्याचा सुखाचा संसार बघणं. मृत्यू आला तरी मुलाच्या सुखासाठी थोडा वेळ मागणाऱ्या त्या आई होत्या, पण आज त्या सगळ्या ध्येयांशिवाय पोकळ झाल्या होत्या.
जगण्यासाठी काहीच कारण शिल्लक नव्हतं, पण त्या असंही म्हणू शकत नव्हत्या. त्या शांत होत्या, एकट्या होत्या आणि आतल्या आत रिकाम्या होत चालल्या होत्या. कामवाली गहू दळून घरी आली होती. पिठाचा डब्बा स्टोअररूममध्ये ठेवून साडी झाकत ती बाहेर आली. काकू, नाश्ता करू का? दादा निघून गेले वाटतं, बाहेर गाडी दिसत नाही. ती विचारत म्हणाली. राहू दे ग, आज माझं काही खाण्याचं मन नाही. तू काहीतरी खाऊन घे आणि दादाची खोली स्वच्छ करून ठेव, तो येईलच. कामवालीने थोडं थांबून विचारलं, पुन्हा काही झालं का काकू? न खाता तुम्ही मेला तरी मुलगा येऊन तुम्हाला डोकावूनही पाहणार नाही आणि विचारणार सुद्धा नाही. तुम्ही इतक्या वेळा आजारी पडलात, पण त्याने कधी चौकशी तरी केली का? हे ऐकताच ती कामवाली रेवा पटकन फरशीवर बसली. लवकरच येईल. रजिस्टर लग्नाला वेळ किती लागतो ग? सुनबाईला घेऊन येईलच. काकू, हा मुलगा नाही, तुमचा शत्रू आहे. त्याच्या लग्नाची किती स्वप्न तुम्ही रंगवत होतात. सगळी स्वप्न पूर्ण होत नाहीत ग रेवा. उठ, पटकन कामाला लाग. कोण आहे ती मुलगी? मला नाही माहीत ग. नोकरी करते बहुतेक. काकू, तुम्ही इतकं सहन का करता हो? मुलाच्या इशाऱ्यावर नाचत असता. तुम्ही स्वतः कमवलेलं खाता पिता घालता, उलट त्यालाच खाऊ घालता. ऐकलंय त्याला चांगला पगार आहे, पण कधी 10 रुपये तुमच्या हातावर ठेवले नाहीत त्याने. आणि आता लग्नही स्वतःच्या मर्जीने करतोय. आणि अशा मुलाच्या खोलीच्या सफाईची तुम्हाला काळजी लागली आहे. रेवाचं बोलणं ऐकून निशाताईंनी एक दीर्घ श्वास घेतला आणि शांतपणे म्हणाल्या, काय करू सांग? पहिल्याच दिवशी सासूला मुलाकडून शिव्या खाताना ऐकलं तर ती सून काय विचार करेल? काकू, तुम्ही खरंच बरोबर म्हणता. थोड्या वेळानंतर अमित सोबत ती आली. टाईट जीन्स, टी शर्ट, डोक्यावर मुलांसारखे छोटे केस, सावळा रंग, सडपातळ आणि लावण्यहीन, मोठ्या हिल्स सँडल घालून चालणारी. तेव्हा घड्याळात 12 वाजले होते. एका नजरेतच त्या मुलीचं रुखरुखीत उदंड वागणं पाहून निशाताईंना कळून चुकलं, हा पुत्रमोह आता सोडून द्यायलाच हवा. मुलगी कोणतीही असू दे, ती आपल्या घराची सून होऊच शकत नाही. अमितने तिला ओळख करून दिली. ही माझी आई आहे आणि ही मिताली. मितालीने मान हलवली का नाही ते कळलं नाही. ती पुढे सरसावून गेली. अमित खोलीत जाऊन दरवाजा बंद करून बसला. निशाताई आता विचार करू लागल्या. झालं नवीन सुनेचं गृहप्रवेश आणि त्या नवीन चकचकीत चपलांनी माझ्या आयुष्याच्या सगळ्या स्वप्नांना रोंदून टाकलं. त्या चपलांखाली दडलेल्या होत्या निशाताईंच्या आयुष्याच्या सगळ्या इच्छा. एक सुसंस्कृत सून, नातवंड आणि सुखाचं म्हातारपण.
त्या स्वप्नांचा आता पूर्ण चुराडा झाला होता. रेवा स्वयंपाकघरात गेली आणि मागच्या चौकटीत उभी राहून म्हणाली, काकू, ही स्त्री आहे की पुरुष समजतच नाही. रेवा इतकी तिखट बोलायची की तिच्या स्वभावामुळे निशाताई घाबरायच्या. त्यांना नव्या सुनेबद्दलही काळजी वाटत होती. पहिल्याच दिवशी रेवा काय बोलणार आणि तिच्या बोलण्यामुळे मुलाकडून त्या अपमानित तर होणार नाहीत ना, अशी भीती त्यांना वाटत होती. त्यामुळे निशाताईंना काहीतरी विचार करावाच लागणार होता. निशाताईंच्या मनात विचार आला, मुलाची वागणूक पाहता त्याला खूप आधीच वेगळं केलं असतं तर बरं झालं असतं, पण पुत्रमोहामुळे मी त्याला दूर करू शकले नाही. आता त्याला माझ्या आधाराची गरज नाही, मग का उगीच हे एकत्र राहण्याचं नाटक? रेवाने जेवण तयार करून डायनिंग टेबलवर वाढलं. निवेदिता ताईंचं मन नसतानाही त्यांनी थोडी खीर बनवली. खीर पाहून रेवा भडकली, काकू, तुम्ही तिला जास्त डोक्यावर चढवू नका. रेवा, असं बोलू नकोस, ती नवीन आहे, सुनेला काहीतरी गोडधोड खाऊ घातलं पाहिजे. मिठाई मागवली नाही म्हणून खीर बनवली. काकू, हे सगळं बंद करा बरं. कुठली सून पॅन्ट, हील्स आणि बनियन घालून आली आहे ती. सासूबाईच्या पाया पडणं तर लांबच, पण तिच्या बोलण्यात साधे नमस्काराचे संस्कारही नाहीत. असं वाटतंय चार गावचं पाणी पिऊन आली आहे. रेवा खांदे उडवत तिथून निघून गेली. थोड्या वेळाने अमित आणि त्याची पत्नी जेवणाच्या टेबलावर आले. अमितने कुर्ता पायजमा घातला होता, पण सुनेने गुडघ्याच्या खूप वरपर्यंत फ्रॉकसारखं काहीतरी घातलं होतं आणि तिचं वरचं शरीर अर्धवट झाकलेलं होतं. निशाताईंनी मुलाशी एक शब्दही न बोलता सुनेला एका पारखी नजरेनं पाहिलं. दोघंही गप्प बसून जेवत होते. सुनेच्या वागण्यातून कसल्याही घरगुतीपणा जाणवत नव्हता आणि संस्कारांचा तर प्रश्नच नव्हता. सासूबाईंसाठी एकदा तरी म्हणावं की तुम्हीही बसा, पण तिनं तेही केलं नाही. जेवण झाल्यावर स्वतःचं ताट उचललं नाही, पण सरळ खोलीत जाऊन दरवाजा बंद केला. यानंतर घरातलं वातावरण पूर्ण बदलून गेलं होतं आणि ते स्वाभाविकच होतं. घरात नवीन सून आली की सगळं काही बदलतं हे निशाताईंना मान्य होतं, पण त्यांचं मन हे स्वीकारायला तयार नव्हतं. त्यांना पहाटे उठायची सवय होती. त्या फ्रेश होऊन चहा बनवत आणि शांतपणे चहा पीत बसत. अमित कधीकधी त्यांच्यासोबत चहा घ्यायचा. त्यांचं थोडंफार बोलणंही व्हायचं. पण आता 8:30 वाजता रेवा चहाचा ट्रे घेऊन दरवाजा ठोठवायची, तेव्हा कुठे दरवाजा उघडला जायचा. चहा घेतल्यावर लगेचच दरवाजा पुन्हा बंद व्हायचा. सकाळी 9 वाजता दरवाजा उघडला जायचा. मग दोघं नाश्ता करत आणि लगेच ऑफिसला निघून जायचे. दुपारचं जेवण ऑफिसमध्येच होतं आणि संध्याकाळी घरी परतल्यावर काही वेळात बाहेर निघायचे. रात्र झाल्यावर बाहेरचं जेवण जेवून मध्यरात्री घरी परतायचे. घरातल्या या नव्या नियमांनी निशाताईंना त्यांच्या आयुष्यातलं रिकामपण अधिकच जाणवू लागलं.
सुट्टीच्या दिवशीही त्यांच्या आयुष्यात काहीच फरक पडत नव्हता. दोघं नाश्ता करून बाहेर फिरायला जात आणि रात्री खाऊन पिऊन घरी परत येत. निशाताईंच्या दृष्टीने सुनबाई फक्त एक ओळखीचा चेहरा होती, जो घरात राहतो, पण कोणताही संवाद घडलेला नव्हता. जेव्हा घरात जेवण होत असे तेव्हा सुनबाई अशी उठून निघून जात असे जशी हॉटेलमध्ये जेवून उठली आहे. ना तिनं कधी जेवणाचं ताट उचललं, ना कधी उरलेलं अन्न फ्रीजमध्ये ठेवलं. हे सगळं पाहून निशाताई आश्चर्यचकित होत असत. त्यांना सारखं जाणवत होतं, कसलं कुटुंब आणि कसले संस्कार मिळालेत या मुलीला. साधी अक्कलही नाही हिच्यात. स्त्री सुलभ गुण तर दूरच, साधं सहजीवनही जमत नाही हिला. सुनबाईच्या घरच्यांनीही कधी तिची चौकशी केली नव्हती, याचंही निशाताईंना खूप वाईट वाटत होतं. स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत त्यांनी मनात विचार केला, ज्याला जे वाटेल ते करू द्या, मला काय फरक पडतोय. एकदा त्यांनी तर ठरवलं, हे घर सोडून कुठेतरी तीर्थस्थळी जाऊन राहावं. पण मग मनाशी विचार केला, हे घर माझ्या कष्टाने बांधले आहे, माझ्या प्रेमाने सजवले आहे आणि शिवाय हे माझ्या नावावर आहे. मग मी का सोडून जाऊ? जायचं असेल तर मुलगा आणि सून जातील. रेवा ही नेहमी असंच म्हणायची, काकू आता सगळ्यांना सांगून टाका हे घर तुमचं आहे, जायचं असेल तर तेच जातील. त्यावेळी निशाताईंना वाटायचं की त्यांच्या आयुष्यात फक्त रेवा आहे, जी त्यांची सोबती होती. मासिक पगारावर काम करणारी रेवा, जी दोन वेळचं जेवण आणि कपड्यांवर राहते, तीच खऱ्या अर्थाने निशाताईंची होती. तिचं हसणं, बोलणं आणि कठीण काळात साथ देणं हेच निशाताईंना आधार देत होतं. मुलाने कधीच घरासाठी पैसे दिले नाही आणि आजही तो काही करत नव्हता. निशाताईंनीही कधी याबद्दल तक्रार केली नाही, कारण मुलगा आणि सून घरात फारच कमी वेळ राहत होते. सुनबाई तर तिच्या खोलीतून बाहेरच येत नसे. कधी कधी मुलगा तिच्यासाठी चहा बनवायला स्वयंपाकघरात जाई, 2 कप चहा घेऊन खोलीत जाई आणि 1 कप आईला देई. निशाताईंना मात्र जाणवत होतं की त्याने हेही फक्त औपचारिकतेसाठीच केलं. आईशी तर जन्माचं नातं आहे. हजार अपमान सहन करूनही आई मुलाला सोडत नाही, पण पत्नीचं नातं फक्त औपचारिक असतं. मुलगा आणि सून एकमेकांशी जवळचे आहेत, पण माझ्याशी असं नातं उरलेलं नाही. सासू आणि सून म्हणजे उत्तर आणि दक्षिण ध्रुव, मग त्यांच्यात जवळीक होणार कशी? काळ मात्र कधीच थांबत नाही. प्रत्येक रात्रीनंतर एक नवी तारीख येते. प्रत्येक महिन्याच्या शेवटी पान पलटलं जातं आणि आयुष्याचा रंग बदलत जातो. निशाताई असा विचार करत होत्या, तेवढ्यात त्यांना जाणवलं की काहीतरी गडबड आहे. जी गाडी आधी सरळ सपाट रस्त्यावर धावत होती तिला आता अडथळे जाणवू लागले होते. रेवा खोलीत ताट देऊन आली. मुलगा आता एकटाच बाहेर फिरायला जायला लागला. रात्री बाहेरच खाऊन यायचा, तर सुनबाई घरीच राहायची. कधी बाहेर जायचं ठरवलं तर रेवाला सांगून जायची, जेवण बनवू नकोस.
निशाताईंना जाणवलं की घरातल्या नात्यांमधला गोडवा हळूहळू विरत चालला आहे. सुनबाईमध्ये स्त्रियांना सहज गुणधर्माने मिळणाऱ्या अनेक गोष्टींचा अभाव होता, परंतु एक गोष्ट होती जी निशाताईंना विशेष वाटली. सुनबाईचं गोड बोलणं. ती फार कमी बोलायची आणि जेव्हा बोलायची तेव्हा एवढ्या हळू आवाजात की तिच्या बोलण्याचा कानावर पडलेला सूर एखाद्या लहरीप्रमाणे वाटायचा. मात्र हल्ली बंद दरवाजाच्या पलीकडे तिचा उत्तेजित आवाज ऐकू यायला लागला होता. शब्द समजत नसले तरी स्वर रागाने भरलेला होता याची खात्री त्यांना वाटायची. निशाताई या बदललेल्या परिस्थितीमुळे चिंतित पडल्या होत्या. लग्नाला अजून वर्ष दीड वर्षच झाली होती आणि आता जर वाद होऊ लागले तर पुढचं आयुष्य कसं जाईल हाच प्रश्न त्यांना सतावत होता. मुलगा आधीच स्वार्थी आणि उर्मट असल्याचं त्यांना ठाऊक होतं, पण पत्नीबरोबर असं वागणे योग्य नाही हे कसं त्याला समजत नाही याचं त्यांना आश्चर्य वाटायचं. बायकोचं नातं जन्माचं नसतं, ते टिकवण्यासाठी आदर आणि समजूत गरजेची असते. निशाताईंच्या मनात असंख्य प्रश्न गोंगावत होते. 2 वर्षापूर्वी प्रेमविवाह करून आलेल्या या दोघांमध्ये इतकी तणावाची स्थिती का आली? एकेवेळी एकमेकांसाठी झटणारे दोघं आता परस्परांपासून दूर का जात होते? एवढ्या लवकरच एकमेकांबद्दलचे आकर्षण संपलं का? जिथे अजून संपूर्ण आयुष्य उभं आहे तिथे या दोन व्यक्ती वेगवेगळ्या वाटांवर कशा निघाल्या? सुनबाईच्या डोळ्यांमध्ये बघून निशाताईंना जाणवलं की तिच्या स्वप्नांनी भरलेले ते डोळे आता म्लान झाले आहेत. ती सतत कोणत्या तरी तणावाखाली आहे हे तिच्या चेहऱ्यावरून जाणवत होतं. तिच्या जीवनाचा गोडवा आणि उत्साह नष्ट झाल्यासारखं वाटत होतं. रेवा तर या नव्या परिस्थितीमुळे अधिकच चिडलेली होती. तिच्या मते हे दोघं घरात राहण्याऐवजी बाहेर पडलेलेच बरे. ती रोज ताईंना सांगायची, काकू या दोघांना बाहेर काढा, भाड्याने घर दिलं असतं तर निदान पैसे तरी मिळाले असते. सुनबाईशी रेवाचं अंतर पहिल्या दिवसापासूनच होतं आणि कालांतराने ते अंतर वाढतच गेलं. रेवा या बाबतीत अजिबात सामंजस्य दाखवायला तयार नव्हती. निशाताईंनी ही सुनबाई स्वतःहून हे अंतर कमी करेल असं गृहीत धरलं होतं, पण त्याऐवजी भिंतीवर अजून मजबूत प्लास्टर चढवल्यासारखं वाटलं. मात्र परिस्थिती बदलली आणि या अंतराला कमी करण्यासाठी पहिलं पाऊल उचलण्याची वेळ निशाताईंवर आली. त्या एका निर्णयासाठी तयार होत्या, पण त्यांच्या मनातही एक गाठी बसली होती. तुटलेल्या नात्यांना सांधायला वेळ लागतो, पण नाजूक हाताने सांधलं तर ते पुन्हा जुळूही शकतं. पुढे काय होईल याचा विचार करत ताईंनी परिस्थितीचा अभ्यास करायला सुरुवात केली. आता त्या स्वतःला आव्हान देत होत्या. या दोघांना कसं समजावून घ्यायचं आणि त्यांचं नातं कसं सुधारायचं हे ठरवणं त्यांच्यासाठी महत्त्वाचं होतं. निशाताईंचं रोजचं आयुष्य शांतपणे चाललं होतं. त्या रोज 1 तास बागेमध्ये फिरून येत असे, पण त्या दिवशी श्रमदानाच्या कार्यक्रमामुळे 3 तास उशीर झाला.
घरात पाऊल टाकताच त्यांना काहीतरी वेगळं जाणवलं. एक अनामिक शंका, एक विचित्र शांतता जी नेहमी नव्हती. मुलाच्या खोलीचा दरवाजा नेहमीप्रमाणे बंद होता, पण रेवा कुठेच दिसत नव्हती. निशाताई आपल्या खोलीत जाऊन कपडे बदलून चहा बनवण्यासाठी रेवाला शोधायला वरांड्यात गेल्या. तिथे रेवा एका बाकड्यावर डोके पकडून बसली होती. ताईंना पाहताच ती रडू लागली. घर उद्ध्वस्त झालं काकू. हे ऐकून निशाताई सुन्न झाल्या. काय झालं? तू का रडत आहेस? दादा घर सोडून निघून गेले. दादा घर सोडून निघून गेले का? दोघेही गेले आहेत का? नाही, फक्त दादा गेले. ती महाराणी खोलीत झोपली आहे. तुम्ही गेल्यानंतर खूप मोठं भांडण झालं. दादा आपले कपडे मोठ्या बॅगेत भरून गाडी चालू करून निघून गेले. रेवाचं बोलणं ऐकून निशाताई त्या बाकड्यावरच बसल्या. ही घटना पाहून आणि ऐकून त्यांना हे जाणवलं की सुनबाईला घराबाहेर काढायचं राहून नवऱ्यानेच घर सोडून दिलं. हे असं कधी पाहिलं किंवा ऐकलं नव्हतं. रेवा चहासाठी पाणी ठेवत बडबडत होती. बिचारा करणार तरी काय, ही बाई तर पुरुषासारखी आहे. हे ऐकून निशाताई रागाने म्हणाल्या, गप्प बस. ती पुरुष आहे की स्त्री हे महत्त्वाचं नाही, पण माझा मुलगा राक्षस आहे. हे त्याचं घर आहे, तो का जाईल सोडून? रेवा म्हणाली, काकू तुम्ही हिला घराबाहेर काढा म्हणजे दादा परत येईल. ना रंग ना रूप ना कायदा, स्वतःच्याच धुंदीत चालते. तू गप्प बसणार आहेस का रेवा? दोघांनी काही खाल्लं आहे का? नाही. भांडण झालं आणि मग दादा निघून गेले. निशाताईंनी रेवाला 2 कप चहा बनवायला सांगितलं आणि स्वतः चहा घेऊन सुनेच्या खोलीत गेल्या. तिथं मितालीने मान खाली घालून गाऊन घातलेल्या अवस्थेत बसलेली होती. चहा ठेवत निशाताईंनी सुनेला पहिल्यांदाच डोळे भरून पाहिलं. आत्तापर्यंतच्या मनातील तिरस्कारामुळे निशाताई कधी मितालीकडे नीट पाहायलाही तयार नव्हत्या, पण आज त्या मुलीचं निरागस रूप पाहून त्यांना धक्का बसला. सुनेच्या डोळ्यातून दुःख ओसंडून वाहत होतं. ती जशी तिथे बसली होती तसं तिचं अस्तित्व खूपच एकाकी आणि हतबल वाटत होतं. त्या क्षणी निशाताईंना जाणवलं की ही परिस्थिती त्यांचं मत बदलत आहे. मितालीमध्ये त्यांनी पहिल्यांदा एक कमकुवत दुःखी व्यक्ती पाहिली, जी त्यांना स्वतःहून मदतीची विनवणी करत असल्यासारखी वाटली. निशाताईंच्या मनात विचारांचं काहूर उठलं. कसल्याही घरातली मुलगी असो, पण माझ्या मुलाने तिला पत्नीचं स्थान दिलं आहे. ती माझ्या घरची सून आहे आणि हे नातं समाजाने मान्य केलं आहे. कितीही दूर राहिली तरी ती आमच्या कुटुंबाचाच भाग आहे. मी या घराची प्रमुख आहे, त्यामुळे कुटुंबातील प्रत्येकाच्या सुखदुःखाचं ओझं माझ्या खांद्यावर आहे. हे विचार करत त्यांनी पहिल्यांदाच मितालीच्या डोक्यावर हात ठेवला. मितालीच्या डोळ्यात अश्रू जमा झाले, पण तिने ओठ दातांमध्ये दाबून रडणं थांबवलं. निशाताईंनी शांत सुरात म्हटलं, बाळा चहा घे. मितालीने हलक्या हाताने कप उचलला आणि हळूहळू चहा प्यायला सुरुवात केली.
निशाताईंनी स्वतःचा कप उचलला आणि मितालीच्या शेजारी बेडवर बसल्या. दोघींनी चहा संपवून कप बाजूला ठेवले. त्यानंतर निशाताईंनी विचारलं, सांगशील का काय झालं तुमच्या दोघांमध्ये? मितालीने मान आणखी झुकवली. निशाताईंनी तिच्या खांद्यावर हात ठेवत समजावत सांगितलं, काळजी करू नकोस, कधी कधी असं होतं. अमितला राग पटकन येतो आणि पटकन जातोसुद्धा. तू बघ, उद्याच तो परत येईल. मात्र मितालीने खिन्न स्वरात उत्तर दिलं, तो परत येणार नाही. हे ऐकून निशाताईंना धक्का बसला. असं का म्हणतेस? का परत येणार नाही? मिताली म्हणाली, भांडण घटस्फोटावरून झालं होतं. घटस्फोट? पण का? तो मागत होता आणि मी देत नव्हते म्हणून. निशाताईंना मितालीच्या उत्तराने धक्का बसला. तू काय म्हणतेस? तुम्ही तर स्वतःच्या मर्जीनं लग्न केलं होतं. तुमच्यात प्रेम नव्हतं? प्रेम होतं म्हणूनच मी त्याच्यावर विश्वास ठेवला. पण त्याच्या ऑफिसमध्ये नवीन मुलगी आली आहे. आता अमितला ती खूप आवडायला लागली आहे. तो म्हणाला की मला घटस्फोट दे, मी तिच्याशी लग्न करणार. हे ऐकताच निशाताईंना असह्य राग आला. लग्न खेळ आहे का? माझं घर हॉटेल नाही. जेव्हा वाटलं तेव्हा कोणालाही घेऊन येणार आणि वाटलं तेव्हा सोडून जाणार. त्या संतापाने म्हणाल्या, आता कुठं आहे तो? मिताली म्हणाली, मी घटस्फोट दिला नाही म्हणून त्याने भाड्याने फ्लॅट घेतला आहे. ती दोघं तिथेच राहणार आहेत. हे ऐकून निशाताईच्या पायाखालची जमीनच सरकली. लग्न न करता एकत्र राहणार? आजकाल तरुण तरुणी असं वागतात. पण अमित, माझ्या मुलाने असं केलं? दोघी काही क्षण गप्प राहिल्या. मितालीने थोड्या वेळाने निशाताईंना नम्रपणे विचारलं, तुम्हाला एक विनंती आहे. तुम्ही आई आहात, पण मी तुम्हाला कधीच आई मानलं नाही. तुम्हाला आई म्हणण्याचा अधिकारसुद्धा घेतला नाही. पण मी तुम्हाला एक विनंती करू शकते का? काही दिवस मला तुमच्या घरात राहू द्या. मितालीचा आवाज अश्रूंनी ओलसर झाला होता. तिच्या शब्दातली नम्रता निशाताईंचं हृदय पिळवटून टाकत होती. तू हे काय बोलत आहेस? निशाताई चिडल्या स्वरात म्हणाल्या. आई, माझ्याकडे राहण्यासाठी दुसरं कुठेच जागा नाही. शोधायला थोडा वेळ लागेल. तोपर्यंत. निशाताईंनी तिचं वाक्य पूर्ण होण्याआधीच विचारलं, तुझे आईवडील नाहीत का? मितालीने डोळ्यात पाणी आवरत उत्तर दिलं, मी अनाथ आश्रमात वाढले आहे. आई वडील कोण कुठे आहेत मला माहीत नाही. आश्रम खूप चांगला होता. मी अभ्यासात हुशार होते म्हणून ट्रस्टने मला शिकवलं. मला शिष्यवृत्तीही मिळाली होती. 12वीनंतर कॉम्प्युटर डिग्री घेतली. मला डॉक्टर व्हायचं होतं, पण ट्रस्टने एवढ्या मोठ्या शिक्षणाचा खर्च करू शकले नाही. नंतर मला ही नोकरी मिळाली, ज्यामध्ये 20,000 रुपये पगार मिळतो, ज्यामुळे घर कुठेही मी भाड्याने घेऊ शकते. पण मला एकटं राहायला भीती वाटते. माझी रक्षा कोण करेल या विचाराने गोंधळले आहे. सध्या मुलींच्या हॉस्टेलचा शोध घेत आहे. भेटलं की लगेच निघून जाईन. तोपर्यंत.
हे ऐकून निशाताईंना राग आणि दुःख दोन्ही झालं. त्या म्हणाल्या, तू हे काय बोलतीयेस? तू या घरात लग्न करून आली आहेस. तू माझ्या घराची सून आहेस. मी असताना तू एकटी भाड्याच्या घरात राहणार नाहीस. हे ऐकून मिताली घळाघळा रडू लागली. निशाताईंचं हृदय ममतेने भरून आलं. त्यांना वाटलं ही तर माझीच मुलगी आहे. त्यांनी मितालीला आपल्या गळ्याला लावलं आणि शांत करत म्हणाल्या, रडू नकोस, कधीच रडू नकोस. अश्रू स्त्रियांना कमजोर करतात आणि कमजोर लोकांवर जग हावी होतं. नवरा असो की मुलगा, मी तुझ्या पाठीशी आहे. तू इथेच राहणार आहेस, कुठेही जाणार नाहीस. मितालीने डोळ्यातलं पाणी पुसलं आणि काळजीने विचारलं, जर अमित परत आला आणि मला घरातून बाहेर काढलं तर? मिताली, हे घर माझं आहे, त्याचं नाही. या घरात कोण राहील कोण नाही याचा निर्णय मी घेणार. जर त्याने व्यवस्थित परत येऊन माझ्या अटी मान्य केल्या तर तो राहू शकतो, नाहीतर त्याने दुसरीकडे जावं. आई, मी अमितला कधीच घटस्फोट देणार नाही, हे मी ठरवलं आहे. मिताली ठामपणे म्हणाली, कधीही देऊ नकोस. बघ, त्याने माझा अपमान केला, माझा आदर कधीच केला नाही, तरी मी त्याला घरातून बाहेर काढलं नाही. कारण हे फक्त दोन जीवांचं कुटुंब होतं. एक गेला तर दुसरं कोण राहणार? पण आता तर स्वतः घर सोडून गेला आहे. परत यायचं असेल तर आपल्या अटींवर येईल, नाहीतर जाऊ शकतो. मितालीने भीतीने विचारलं, पण त्याने जबरदस्ती केली तर? घरात फोन आहे आणि पोलीस स्टेशन इथे जवळच आहे. चल आता उठ, आंघोळ कर, जेवण कर. निशाताई हसून म्हणाल्या. त्या दिवशी मितालीने पहिल्यांदा जाणवलं आईचं प्रेम काय असतं. तिने निशाताईंच्या गळ्यात पडून स्वतःला सावरलं. काही दिवसांनी अमितला वाटलं की आता मिताली त्या घरातून नेहमीसाठी निघून गेली असेल. तो नवीन एका मुलीला घेऊन निशाताईच्या दरवाजात आला. मात्र निशाताईंना हे समजायला वेळ लागला नाही. दरवाजा न उघडताच त्या थंडपणे म्हणाल्या, तुझ्यासाठी या घराचे दरवाजे कायमचे बंद झाले आहेत. तू स्वतः इथून निघून गेलास तर बरं होईल, नाहीतर मी पोलिसांना बोलवेल. अमित काहीही न बोलता तिथून निघून गेला. निशाताई मनात विचार करू लागल्या, या नालायक मुलापेक्षा या असहाय्य मुलीची आई बनून तिला घर दिलं, आधार दिला तर अधिक चांगलं होईल. त्या दिवसापासून निशाताईंनी मितालीला आपली मुलगी समजून तिला कुटुंबाचा सन्मान दिला आणि त्या दिवसापासून अगदी त्या आनंदाने राहू लागल्या. प्रेक्षक मित्रांनो, निशाताईंनी जे केलं ते बरोबर होतं का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कॉमेंटमध्ये मांडायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.